यवतमाळच्या लोहारा उद्योग नगर येथील संतप्त नागरिकांनी स्वतंत्र ग्रामपंचायतच्या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन केले. जवळपास एक तास हा रास्ता रोको करण्यात आला आहे. गेल्या 8 वर्षापासून येथील नागरिक नगर परिषदेच्या सोयी सुविधांपासून वंचित असल्याने स्वतंत्र ग्रामपंचायत द्यावी या मागणीसाठी प्रशासनाला अनेक वेळा निवेदने देऊन तसेच आंदोलने देखील केली, मात्र अजूनपर्यंत या नागरिकांना न्याय न मिळाल्याने आज संतप्त नागरिकांनी रास्ता रोको केला. जोपर्यंत स्वतंत्र ग्रामपंचायत होत नाही तोपर्यंत या पुढेही मोठे आंदोलन करणार असून प्रशासनाने 8 दिवसाच्या आत मागण्या मान्य कराव्या, अन्यथा साखळी उपोषण करणार असा इशारा नागरिकांनी यावेळी दिला आहे.
ग्रामपंचायत ना नगर परिषद या ठिकाणी आहे. कुठल्याही लोकांना सोयीसुविधा या ठिकाणी नाही आहे. घरकुल आजपर्यंत 8 वर्षापासून कोणाचे झाले नाही. लोहारा हा उद्योगनगर भाग हा फक्त मतदानाकरता आहे. म्हणजे ते मतदान लोकसभेचं असो, विधानसभेचं असो, जिल्हा परिषदेचं, आमचा फक्त मतदानाचा हक्क या ठिकाणी आहे. बाकी कुठलाही हक्क या ठिकाणी आमचा नाही आहे. कुठल्या स्वच्छतेचा तर दूरदूरपर्यंत प्रादुर्भाव झाला आहे. अनेक लोक मरण मृत्युमुखी पावलेले आहे या ठिकाणी. त्यामुळे आज आम्ही आमच्या हक्काची ग्रामपंचायत या ठिकाणी आम्हाला द्यावं, त्यामुळे आम्ही आज हा रास्ता रोको केला आहे. आज याच्या अगोदर कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं, 8 दिवसाचा अल्टिमेटम देऊन आज रास्ता रोको केला. आज परत 8 दिवसाचा अल्टिमेटम देऊन आम्ही साखळी उपोषण 8 दिवसानंतर करणार या ठिकाणी, एवढं सांगतो.